नमस्कार मंडळी, तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे ओपन मैदान पार पडणार आहे, मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर मंडळी, उद्याच्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे या मैदानात ते पहिल्या क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये आहे, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एकावन्न हजार, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस एकतीस हजार, पाचव्या क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार, तर सहाव्या क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार आणि सातव्या क्रमांकाचे बक्षीस दहा हजार आहे. मैदान हे पेडगाव पॅटर्ननुसार होणार आहे. तर उद्याच्या खटाव मैदानात आपला मथुर एक हजार एक येणार आहे आणि तो कोणत्या गटात पळणार आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या मथुरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिला गट क्रमांक आहे चोपन्न गट क्रमांक आणि तास क्रमांक दोन. तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक त्रेसष्टमध्ये निघाली आहे आणि तास क्रमांक पाचवर आहे. तर मथुर या दोन गटांपैकी कोणत्याही गटात पळू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा.